दिपक ब्रदर्स आयोजित शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न. खोपोली प्रतिनिधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दिपक brothers, Raigad Body Builders and Fitness Association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन बुधवारी एप्रिल सोळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील पटांगणात करण्यात आले होते. सदर शरीर सौष्ठव स्पर्धेत एजे फिटनेस जिमचा जुगल शेवळे हा कर्जत खालापूर श्री चा मानकरी ठरला. दीपक ब्रदर्सचे संस्थापक तथा सामाजिक कार्यकर्ते विकी गायकवाड, माजी नगरसेवक क्रुज गायकवाड यांच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने कर्जत खालापुरातील तरुणांसाठी शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन करीत असतात. गतवर्षी पण दीपक ब्रदर्सच्या वतीने भव्यदिव्य असे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शरीरसौष्ठव स्पर्धेचे उद्घाटन खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मुख्य आकर्षण महाराष्ट्र श्री मिस्टर इंडिया मिस्टर युनिव्हर्स उदय देवरे उपस्थित होते. यावेळी खोनपाचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन औसरमल, किशोर पानसरे, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शिवसेनेचे नेते उमेश गावंड, शेकापचे नेते रवींद्र रोकडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, तालुका संघटक भूषण पाटील, सेनेचे दिलीप पुरी, खानाव ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश पाटील, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, भाजपचे सूर्यकांत देशमुख, विशाल गायकवाड, ललित कुमार, सुनील खिल्लारी, अयाज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत कर्जत खालापूर तालुक्यातील एकूण पंचावन्न ते साठ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या शरीरसौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री दोन हजार चोवीस चा मानकरी एजे फिटनेस जिम वाशिवली चा जुगल शेवळे ठरला. हर best improvement Abhijit Patil, best poser Prashant Mokal, AJ fitness बाशा यांनी किताब पटकवला आहे. या स्पर्धेतील मुख्य आकर्षण महाराष्ट्र श्री मिस्टर इंडिया मिस्टर युनिव्हर्स उदय देवरे यांनीही प्रात्यक्षिक दाखवत उपस्थितांचे मने जिंकली. उष्मा वाढल्याने वर्कआउट जास्त करू नका व वेळेवर जेवण करा व शरीराकडे लक्ष देण्याचे आवाहन देवरे यांनी करीत आयोजकांनी उत्तम नियोजन केल्याबद्दल भरभरून कौतुक केले.
शरीरसौष्ठव स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दीपक ब्रदर्सचे नवीन देशमुख, पंकज शेलार, प्रशांत मांगुळकर, विनोद सोलंकी, संजय सोलंकी, अंकित मोरे, अलोक गायकवाड, साजन गायकवाड, अमित पवार, रोहित पवार, जयेश पाटील, जगदीश आगिवले, नितीन कांबळे, विनोद ओवाळ कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. पंच म्हणून सुनील नांदे, विजय खरोसे, रमेश पडघमकर, दिनेश शेळके, धनंजय आगिवले यांनी काम पाहिले.